Suvarnascookingrecipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भोगीच्या थाळीची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी अशी आपली ही रेसिपी बनवून तयार होते. पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर माझे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर यासाठी लागणाऱ्या भाज्या आपण इथे बघणार आहोत. तर इथे मी पावटा घेतलेला आहे, तुरीचे दाणे घेतलेले आहेत ओल्या तुरीचे, त्याचबरोबर मटकी, वालपापडी आणि वटाणे व मूग घेतलेले आहेत. आणि त्यानंतर काही भाज्या घेतल्या आहेत, पालेभाज्या 2, कोथिंबीर, फ्लावर, वांगी 2, कांदे मी मसाल्यासाठी घेतले, टोमॅटो, गाजर, बटाटा आणि थोडीशी मेथी अशी घेतलेली आहे. तर काही भाज्या आहेत त्या आपण इथे चिरून घेणार आहोत. तर पालक मी असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो देखील मी इथे चिरून घेत आहे. भोगीची भाजी ही आपल्याला संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवायची असते आणि अगदी सोपी अशी आपली ही भाजी बनवून तयार देखील होते आणि टेस्टला देखील एकदम छान लागते. त्याची चव वेगळीच असते, कारण त्यामध्ये तीळ, खोबरं, कांदा, त्याचबरोबर कोशिंबीर, शेंगदाणे हे सगळं जिन्नस आपल्याला एकत्र दळून मग ही भाजी बनवायची असते. पण म्हणतात की ही भाजी खाल्ली तर भोगी जो खाई भोगी तो राही निरोगी असं म्हणतात. तर म्हणून आवर्जून ही भाजी खायलाच हवी आणि बनवावीच. तर सिटीमध्ये देखील खूप आवर्जून ही भाजी बनवली जाते आणि गावांकडे देखील ही भाजी बनवली जाते. तर आता यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडत आहेत त्या देखील तुम्ही घेऊ शकता किंवा ज्या नाही आवडत आहेत त्या देखील तुम्ही स्किप करू शकता. गरजेचं नाही आहे की सगळ्याच भाज्या इथे तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर मी इथे काही भाज्या होत्या त्या चिरून झाल्यानंतर गॅसवरती एक तवा चढवलेला आहे. त्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे मी इथे भाजून घेत आहे. एका पाठोपाठ आपण खोबरं, शेंगदाणे, तीळ हे सगळं इथे भाजून घ्यायचं आहे. खोबरं, शेंगदाणा, तीळ तुम्ही तुमच्या गरजेनुसार, तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकतात किंवा तुम्ही ते वाटण देखील जास्तीचं वाढवू शकतात किंवा तुम्हाला दुसऱ्या भाजीमध्ये ॲड करायचं आहे म्हणून. तर इथे मी काही कांदा होता त्यावर थोडंसं तेल टाकून तो देखील इथे मस्तपैकी खरपूस असा भाजून घेत आहे. बघू शकता आपण. तर अशा पद्धतीने आपण हा कांदा देखील इथे भाजून घेतलेला आहे. तीळ आपल्याला जास्त इथे भाजायची नव्हती म्हणून आपण लवकरात लवकर भाजून ही साईडला केलेली होती. तर मसाला आपण एका ग्राइंडर जारमध्ये घेऊन घेतलेला आहे. त्यामध्ये सगळं जिन्नस घातल्यानंतर कोशिंबीर आणि काही लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घातलेला होता. तर थोडंसं पाणी ॲड करून आपण त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता एका कढईमध्ये आपण इथे तेल घालून घेणार आहोत. तेल तुम्हाला कमी जास्त देखील करू शकता. जर तुम्हाला थोडी जास्त तरी हवी असेल तर तुम्ही थोडंसं तेल जास्त करायचं आहे आणि जर तुम्हाला सुक्की भाजी करायची तर तुम्ही ही भाजी सुक्की देखील करू शकता.
तर इथे मी अगोदर मोहरी जिऱ्याची फोडणी दिल्यानंतर थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर मग मी इथे 1.5 चमचा, वाटीसारखा चमचा आहे हा, तर 1.5 चमचा इथे मी जे वाटण तयार केलेलं होतं आपण ते घातलेलं आहे. चांगलं परतून झाल्यानंतर त्यात आपल्याला 1 मोठा चमचा लाल चटणी पावडर आणि 2 मोठे चमचे इथे आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला आणि त्याबरोबर थोडीशी हळद देखील घालायची आहे. मोठे चमचे म्हणजेच आपण जो पोहा खातो तो मोठा चमचा. तर हे सगळं जिन्नस आपण इथे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे खरपूस. आता त्यानंतर आपण यात जे आपण भाज्या कापलेल्या होत्या, चिरलेल्या होत्या, त्या पाण्यामध्ये आपण भिजत घातलेल्या होत्या. कारण वांगी जर आपण पाण्यामध्ये नाही भिजली, बटाटा आणि वांगी, तर ते काळी पडतात. तर ते आपण यात काढून त्या मसाल्यामध्ये ॲड करत आहोत आणि व्यवस्थित असं परतून घेत आहोत. आता ज्या आपण भाज्या घेतलेल्या होत्या हिवाळी भाज्या, ते यामध्ये घालायच्या आहेत. तर तुमच्याकडे जर हरभरा वगैरे असेल, ओला हरभरा जो आता हिवाळ्यात निघत असेल तो देखील तुम्ही घालू शकता. हरभऱ्याची जी पालेभाजी ती देखील तुम्ही यात घालू शकता. कांद्याची पात, मला कांद्याची पात नको होती म्हणून ती स्किप केलेली आहे, ती देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं एका पॅनमध्ये, तर ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, कारण भाजी लवकर शिजावी म्हणून. तर मस्तपैकी आपण यामध्ये पाणी टाकून झाल्यानंतर सगळी भाजी एकजीव करून घेत आहोत. बघू शकता आपण, अजून आपल्याला इथे पाण्याची गरज आहे. मी अजून इथे 1 ते 1.5 ग्लासेस असं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि गॅस हा कमी करून अर्धा तास आपल्याला ही भाजी शिजायला ठेवायची आहे गॅसवरती. बघू शकता आपण किती सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या या भाजीला. तर असंच आपल्याला ही भाजी इथे एक अर्धा तास आपल्याला इथे ही भाजी शिजवून घ्यायची आहे कमी गॅस करून. तर आपण जो टोमॅटो घेतलेला होता तो देखील चिरून यात घातलेला आहे. वरून ताट झाकून द्यायचं आहे. आणि बघू शकता आपण इथे आपली ही भाजी अर्ध्या तासानंतर किती सुंदर अशी शिजून झालेली आहे. तर एकीकडे आपण इथे गॅस हा ऑफ केलेला आहे. तर तुम्ही देखील भोगीची भाजी ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ भेटला तशी बनवू शकता. तुम्हाला जर का निरोगी राहायचं असेल तर तुम्ही देखील ही भाजी नक्कीच बनवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. यासोबत मी ते तिळाची चटणी देखील घेतलेली आहे तोंडी लावायला. तर सुंदर आपली अशी ही भोगीची थाळी ही बनवून तयार झालेली आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Suvarnas youtube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.